आणि उद्या जर तुम्ही त्याला जाब विचारलात की फरमान आहे काय, तर तो म्हणेल, अरे चारशे झालंय, मी मला वाटलं ज्ञानचंद्र दिलं, त्याच्यावर मी समजलो. ही ज्ञानचंद्र ही या लोकांनी आडोसा तयार केला, त्याच्या आडून ते तर गुवाहाटी फरमान मी पुढच्या वेळेला फोटो घेऊन येईन, तुम्ही हसायला लागाल.
सुरू.
फरमाना त्या माणसाने ज्याला कोणी त्याला फरमान त्यानं म्हटलेलं नाही, त्याला काही माहिती नाही. त्याची लांबी आहे नऊ इंच आणि रुंदी आहे सहा इंच, हे त्यानं लिहिलंय. नुसतं लिहिण्यावर भागलं नाही, त्यानं त्या कागदाच्या कडेला फुटपट्टी ठेवून फोटो काढलाय, वर आणि खाली आडवी. त्यामुळं त्याच्याबद्दल यत्किंचितही संशय नाही की ते नऊ इंच बाय सहा इंचाचा कागद आहे. तर परवा मी एस पी कॉलेजच्या पोस्टात गेलो होतो इनलँड लेटर विकत घ्यायला. ते माझा अंदाज असा इनलँड लेटर त्या साईजचं असतं, पण त्यांची संपली होती इनलँड लेटर, वापरत नाही कोणी पत्र. तर.